नमस्कार मंडळी मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे आज मी श्री विठ्ठलाचे अतिशय सुंदर कर्णमधुर असे भजन सादर करत आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास लाईक करा शेअर करा जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल धन्यवाद भोवरात संसाराचा बुडालो मी पार भोवर्यात संसाराचा बुडालो मी पार हाक दे पांडुरंगा तुझाची आधार हाक रे पांडुरंगा तुझाची आधार भोवरात संसाराचा बुडालो मी पार भोवरात संसाराचा बुडालो मी पार हाक दे पांडुरंगा तुझाची आधार हाक देरे पांडुरंगा तुझाची आधार मोहमाया प्रपंच हा सोनाचा पिंजरा मोहमाया प्रपंच हा सोन्याचा पिंजरा मनफड भड़ त्याचा ओरडला गळा मनफड भड़ पाडि त्याचा ओरडला गळा त्याच त्याच जगण्याचा Oh, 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 oh. त्याच त्याच जगण्याचा झेल तोय भार हाक दे पांडुरंगा तुझाची आधार हाक देरे पांडुरंगा तुझाची आधार हाक देरे पांडुरंगा तुझाची आधार भोवरात संसाराचा बुडालो मी पार भोवरात संसाराचा बुडालो मी पार हाक दे पांडुरंगा तुझाची आधार हाक रे पांडुरंगा तुझाची आधार जन्मोजन्मी संसाराचा गाडा खेचला मी जन्म संसाराचा गाडा खेचला मी एक एक आयुष्याचा क्षण वेच एक आयुष्याचा क्षण वेच लामक्रोध विषया मी हो काम क्रोध विषया मी झालोय सावेध हाक रे पांडुरंगा तुझा शी आधार हाक दे पांडुरंगा तुझाची आधार भवरात संसाराचा बुडालो मी पार हाक दे पांडुरंगा तुझाच आधार हाक दे पांडुरंगा तुझाच आधार ऐसा कैसा वेगळा तू गाठूनी प्रपंच ऐसा कैसा वेगळा तू गाठूनी प्रपंच जे तू जगलासी देवा जगलो मी तेच। जे तू जगलाशी देवा जगलो मी तेच सांग कैसी केली किमया हो सांग कैसी केली किमया कर उपकार हाक दे रे पांडुरंगा तुझा आधार हाक दे रे पांडुरंगा तुझाची आधार भवरात संसाराचा बुडालो मी पार भवरात संसाराचा बुडालो मी पार हाक दे पांडुरंगा तुझाची आधार हाक दे रे पांडुरंगा तुझाची आधार േ പാഡൂരംഗ